आजकाल माणसांना काय होईल हे सांगता येत नाही. पोटदुखीने त्रस्त असणाऱ्या सांगोलीतल्या एका रुग्णालयात डॉक्टर निखिल पाटील यांनी शस्त्रक्रिया करून काय काढले आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कुपवाड नजीक विवेकानंद रुग्णालयात उदरशूळाने बेजार झालेला रुग्ण उपचारासाठी दाखल झाला होता. तपासण्या केल्यानंतर डॉक्टरांनाही आश्चर्याचा धक्का बसला, कारण डॉक्टरांना त्यांच्या किडनीमध्ये तब्बल 8.2 रुंद तर 4.6 लांब सेंटीमीटर एवढ्या मोठ्या आकाराचा मुतखडा झाल्याचे आढळून आले. मिरज येथील मातृसेवा सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलचे युरोलॉजिस्ट डॉक्टर निखिल पाटील यांनी या रुग्णावर बामणोली येथील स्वामी विवेकानंद रुग्णालयात शस्त्रक्रिया करून त्यांच्या मूत्रपिंडातून मूतखडा यशस्वीरित्या बाहेर काढला. त्याचे वजन तब्बल 350 ग्रॅम भरले. अलीकडे मूतखड्याचे प्रमाण जास्त लोकांमध्ये दिसून येत आहे.